अन्याय, अत्याचार, भ्रष्टाचार के खिलाफ निष्पक्ष, निर्भीक, निरंतर आवाज उठाने वाला आपका अपना न्यूज चैनल कलम मांगे इंसाफ. आज दिनांक एकोणीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी ख्वाजा गरीब नवाज अल्पसंख्याक बहुउद्देशीय संस्था बल्लारपूर ची कार्यकारी मंडळाची पंचवार्षिक निवडणूक दोन हजार पंचवीस ते दोन हजार तीस घेण्यात आली. यामध्ये नवनियुक्त पदाधिकाऱ्यांची निवड करण्यात आली असून यास्मिन बानो महमूद शेख यांची संस्थेच्या अध्यक्षपदी सर्वानुमते निवड करण्यात आली. शेख इरसाद शेख हसीब यांची संस्था उपाध्यक्ष म्हणून निवड करण्यात आली. महमूद अब्दुल वहाब शेख यांची संस्था सचिवपदी निवड करण्यात आली. अब्दुल फैयाज अब्दुल वहाब शेख यांची संस्था महासचिवपदी निवड करण्यात आली. अब्बास अब्दुल वहाब शेख यांची संस्था कोषाध्यक्षपदी निवड करण्यात आली. संपूर्ण निवडणूक प्रक्रिया निवडणूक निर्णय अधिकारी ॲडव्होकेट कुशाल माधव खोब्रागडे यांच्या मार्गदर्शनाखाली व देखरेखीखाली अत्यंत शांततेत पार पडली. न सर्व नवनियुक्त पदाधिकाऱ्यांना हार्दिक शुभेच्छा देऊन त्यांचे स्वागत सत्कार देखील करण्यात आले असून सर्व पदाधिकाऱ्यांनी संस्थेच्या उत्तरोत्तर प्रगतीसाठी आम्ही नेहमीच प्रयत्नशील राहणार अशी ग्वाही सुद्धा दिली.